ओ सरपंच अ- अशी कशी सभा सुरू करताय?
अहो एका माणसासाठी सगळ्यांना वेठी धरायचं का?
ओ त्याला काय माणूस आहे का?
ए नीट बॉल, तात्याबद्दल वाईट बोलायचं नाही तर झपाट्यातच पाडी.
एका बुकीतच नाट फोडीन.
ए, अरे इकडं कुठं नाग्या इकडे.
मग इकडं.
हा.
ए मला तसं नाही म्हणायचं तात्या मोठा माणूस आहे तात्या म्हणजे आमचं
सासरवाडी.
ए, स- स- स-
श्रद्धास्थान.
आ!
काय रे राघू, तात्यांना निरोप दिलाय ना पण?
आईच्या रक्ताची शपथ दिला होता, पण मी घरी गेलो तो तात्या बायकोचं लुगडत होत होता.
कुणाच्या?
ए कोणाच्या म्हणजे? तात्या काय कोणाच्या बे- बायकांची लुगडी धुवायला काय मोकळाय काय? तात्या त्यांच्याच बायकोचा लुगडच होणार.
त्या बघा, अहो तात्या आले तात्या. सुईत वावलाय कात्या.
ए अरे तुमच्या बापानं सुईत का ठेवला होता का?
सरपंच, तात्याबद्दल एक बी शब्द बोलायचा नाही आणि पोरांचा आवाज दाबायचा नाही. द्या रे वसना.
अरे सुईत वावला कात्या.
पिऊन पडला तात्या. आमचा देव तात्या.
अरे सुईत वळला कात्या. आमचा देव तात्या. अरे सुईत वावला कात्या.
आमचा देव तात्या.
सुईत वावला कात्या. आमचा देव तात्या
तात्या इतका उशीर असतो व्हय कुठं?
सुभाषराव, कामधंदा असतात घरी का ह्यांच्यावानी मोकळी येतं का सगळी?
हा, राजाने सांगितलं अख्ख्या गावाला काय काम असतं ते.
सरपंच, तात्याबद्दल एक जरी शब्द बोला ना, माझ्या इतकं वाईट नाही.
थोडं शांत राम भाऊ.
रामभाऊ तापू नका, बस खाली बस. बस खाली.
तात्या तुम्ही म्हणताल तसं.
बस सुभाषराव, करा सुरू.
तर मंडळी, आता सगळे चालेत, तर आता आपण सभेला सुरुवात करू.
हा करा करा सुरू करा.
तर कसं आहे, त्याची आपण ग्रामसभा कशासाठी बोलवली मगाशी सांगितलंच मी. तर आपल्याला तंटमुक्त अध्यक्षांची निवड करायची. अध्यक्ष कसा असावा हा सगळ्यांना समजून घेणारा असावा असं मी आवाहन करतोय. बाळासाहेब बसा, बाळासाहेब बसा, सभेला सुरुवात करतोय आपण.
बसा म्हणजे बसा म्हणायचं काय कारण आहे? उभं राहणार, ऐत्त उभं राहणार.
म्हणजे खाली बसणार नाही?
बसा म्हणायचं काय कारण आहे?
ठीक आहे, शेवटपर्यंत उभा राहा, आम्ही सभा अशी चालू ठेवतोय.
म्हणजे?
तर मंडळी
नाही नाही, उभं राहा म्हणजे?
आता तुम्हीच म्हणताय खाली बसणार नाही.
मग उभं राहा म्हणायचं काय कारण आहे?
आता काय करणार?
बसणार, खाली बसणार.
ठीक आहे, बसा.
नाही नाही, सगळ्या अख्ख्या गावाला दौंडी तिने निरोप दिला आणि आम्हाला दिला का निरोप?
काय रे राग्या, निरोप दिला नाही का तू?
सरपंचच म्हणले होते वेताडाला सांगू नका म्हणून.
पेताड मला पेताड नादेचा लागला ना.
बाळासाहेब बाळासाहेब.
एक नंबर माणूस आहे गावात एवढाच. सात.
त्या तुम्ही म्हणचाल तसा अंगाला हात लावायचे कारण नाही
बस बस बाळासाहेब बसून घ्या बाळासाहेब बसून
बसा बाळासाहेब
तात्या तुम्ही म्हणचाल तसं होणार
आ बसा बसा
बसा
नादात जात आहे काय
बाळासाहेब इथं तंटा घालू नका आपल्याला तंटामुक्त अध्यक्षांची निवड करायची आणि त्याच ग्रामसभेत तुमचा तंटा
बरं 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 सुभाषराव बाळासाहेब बोल
तात्या तुम्ही म्हणचाल तसं
हरकत नाही घ्या पुढचा विषय.
ठीक
बाकीच एक जरी मध्ये बोलला ना हे चांगलं नाही
काय ठीक आहे तर मंडळी आता आपण सभेला सुरुवात करू गट तट राजकारण सोडून सर्वांचेच तंटे मिटले पाहिजेत असा अध्यक्ष असावा असं मला वाटतं तर तुमचे विचार सुचवावेत असं मी तुम्हाला विनंती करतो
हम्म.
बरोबर आहे आता याच्यामध्ये राजकारण नकोय
सरपंच राजकारण आम्ही नाही आणत राजकारण तुम्ही आणता का बाळासाहेब हा.
बरोबर आहे हा त्या तात्यांचं बरोबर आहे
आता तंटामुक्तीचं काम चाललंय ना तर मग राजकारण नकोय तुमची पाच नावं आमची पाच नावं हा आमच्यातर्फे संजू
हा. हा चालतंय तसं करू आमच्या तर्फे रामभाऊ बस रामभाऊ खाली बसा अजून अध्यक्ष निवडायचा आहे हा.
आमच्यातर्फे द्रुपदाबाई
आमच्यातर्फे
अरे तात्या मी राहिलो ना
अय आंधळगाव फाटा बायको भांडायला लागली की तात्याकडे पळतोय तो निघाला बाय गावाच्या भांडणं मिटवायला बस खाली.
ब- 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 बाळा बा-
हो शांत बाळासाहेब शांत
ना माझ्या असली मध्ये बोललो मग माझं डोकं तापतं मग मी दारू पितो मग
ठीक ठीक
बाळासाहेब
एक नंबर तात्या माझी एक नंबर तात्या मानत्याला तसं होणार मध्ये जर एखादा चांड बोलला ना त्याला नीट सांगा मग अजून
हा
बाळासाहेब
तात्या त्याला दापा बर का
ए!
कुणी दिसल त्याला हानी त्याचं तोंड दापा
तात्या
थोडं शांत शांत.
तर बघा आपल्यात इकडं आजोबा फटा इकडं आपल्यातल्या आपल्यात भांडू नका पलीकडची पाट राहील आपल्यात काय भांडत आहे
आणि मला काय माहिती आपला कुठे आणि तुमचा कुठे
या बघा बबनराव एक काम करा ब- आमचं कोण बबनरावची बायको खुश
पण बाया माणूस कशाला?
अहो बायकांची भांडणं झाल्यावर का तुम्ही येणार आहे का सोडवायला बाय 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 माणूस नको बरोबर आहे का ना बाळासाहेब हा
बरोबर आहे बरोबर बायांना तर लय खेळ असतो भांडायचा
देवा का सरपंच बाया बायांची जर भांडणं लागली तर गाड्या माणसाला काय बाया ऐकत नाही तर बरोबर आहे का नाही त्याच्यामुळे एखादी बाय माणूस पाहिजे
बस बस इथं बस विषय बस बस
बर
हरकत नाही हा
तात्या मानत्या त्या एका सगळ्याने बायाचं नाव त्यांचं नाव घेऊन टाका त्याच्या बापण्याच्या बायकोचं.
झाले ताराबाई
आमच्याकडून इजू
इजू आमच्याकडून राघो
ते मी रक्त शपथ घेऊन सांगतो सगळ्या.
अ, शब्द नकोय बसा खाली बोला सुभाषरावचं नाव घ्यायचं नाही सुभाषराव हा आमचा आहे.
आमच्याकडं सुभाषराव.
सरपंच सुभाषराव आमच्या पार्टीचा आहे नाही तर तुम्हाला तर मग माहितीच आहे गावात.
अहो
खानदान नको बघा खाली.
आमचा आहे सुभाषराव
खानदान सुभाषराव आमचा
आले काय ह्यो म्हणतोय आमचा आहे त्यो म्हणतोय त्याला तरी सांगते ना की कोणाचा आहे त्यो.
मला काय म्हणायचे, सुभाषराव हा अख्ख्या गावाचा आहे.
अरे बापरे!
नाही, म्हणजे कार्यकर्ता.
भावी सरपंच.
बस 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 तात्या म्हणतात ना सुभाषराव अख्ख्या गावाचा, सुभाषराव अख्ख्या गावाचा.
बरोबर झाले आता एक काम करा.
एक निवडा
म्हणजे झालं कसं? सगळ्या दुनियेची नाव आठवली, आमचं कुठं? आमचं कोणी घ्यायचं नाव?
बाळासाहेब तुम्हाला घरचं तंट मिटतात का?
बाळासाहेब,
गावचं तंट
घराकडे जायचा विषय नाही, तो प्रायव्हेट विषय आमचा. तो आमचा आम्ही घरातल्या घरात बघू, गावाचं बोला.
आणि तुम्ही
बरोबर बरं ऐका सरपंच, या बघा, तुमची पाच माणसं झाली, आमची पाच माणसं झाली झाली. आता आपण अध्यक्षाची निवडणूक केली पाहिजे.
तात्या, अध्यक्ष पदासाठी ह्याचं त्याचं नाव सुचवू नका, अध्यक्ष मीच होणार. नाही तर तुम्हाला तर मग माहितीच आहे, आमच्याकड एक गटा पंचवीस मतदान आहे.
बघितलं मागच्या वेळेस एक गट्टा पंचवीस मतदान, यातलं एक तरी पडतंय का तुम्हाला?
अहो, जाऊ द्या बाळासाहेब प्रायव्हेट बोल नका त्यांना.
सगळं जरी असलं तर गावात सत्ता आमची. मी सुद्धा चांगलं शिक्षण घेऊन ह्या गावात येत असताना माझी काय निवड नको? तंट बघायचं तर तुमचं तंट चालल्याचं बरोबर का नाही
हा.
हे
बाळासाहेब
हे? तात्या म्हणतात तसं वय इथं.
हे बघा, हे बघा, माझं मत आहे
तात्या ज्याचा कोणी आडवा आला ना तात्याला तर नीट सांगतोय अजून.
काय?
काही चांगलं नाही.
हे बघा मंडळी माझं एकच मत आहे, तंटमुक्त
बाळासाहेब बरोबर
खंडोराव सांगा राव यांना खंडोराव दापा राव
अध्यक्षांची निवड करण्यासंदर्भातली ग्रामसभा ही शांततेतच झाली पाहिजे, भांडण तंटा झाला नाही पाहिजे असं मला वाटतं.
सुभाषराव खाली बसा
बसा तात्या, मला उठवा.
नाही नाही, मी असताना तुमचं काम आहे का रामभाऊ?
नाही नाही तात्या तुम्ही म्हणसाल
एक नंबर माणूस आहे गावात.
तुम्ही म्हणसाल तसं. तात्या
तात्या उठताना कोणी बोलायचं नाही मध्ये
हो हळू तात्या तात्या
हे बघा कुठे आहेत? हा, मला काय म्हणायचे, हे म्हणते ना आमची, हे म्हणते ना आमची, त्याच्यानं होत्या ना राडा. त्यापेक्षा आपण काय करू सरपंच आपण निवडणूक घेऊ.
हा बोला हा
हा मतदान घेऊ तुमच्याकडचा अध्यक्षपदाचा उमेदवार सुचवा, आम्ही आमचा सुचवतो.
मतदान घेऊ उपस्थितांचं मतदान घेऊ.
लोक जे निवडून देतील तो आपला अध्यक्ष असेल कसं रामभाऊ?
बर बरोबर
लोकशाही पद्धतीने झालं पाहिजे तात्या.
हा बोला तुमचं नाव सांगा.
हा बस आमच्यातर्फे संजू.
असं कसं मतदान सुरू करा मतदान सुरू करा अन मतदान सुरू करायचं म्हणजे कार्यकर्ते बोलवा बॅनर टाका मटान बोलवा दारू काहीतरी त्याचं करा की मागच्या वेळी कसं सरपंचाने मताला पाचशे रुपये दिलता आम्हाला.
अहो अहो बाळासाहेब, ती वेगळी निवडणूक आली, ती ग्रामपंचायत निवडणूक वेगळी, ही निवडणूक वेगळी.
नाही नाही निवडणूक म्हणजे निवडणूकच झाली पाहिजे. असले कसले हलकटाकट निवड करायची कोणी सांगितले असले?
तुमचे सगळे पार्टीची सोय होईल मग तर झालं मी आहे ना
एक नंबर माणूस तात्याचं म्हणलं मग ओके चालू.
झालं. आमच्याकडून सुभाषराव सुभाषराव उभा राहा. तुमच्याकडून कोण?
संजू
संजू शेठ राव उभा. ज्यांना ज्यांना असं वाटतंय की संजू शेठ अध्यक्ष झाले पाहिजे त्यांनी हात वर करायचं. बस.
नाही नाही, आम्ही नाही.
हा हा बरोबर करा.
हा.
करा. हा मोजा किती येतं वर सुभाष शेठ मो- तुम्ही
हा
मोजा
नाही.
मस्त मस्त
र- र- रामभाऊ
<laughs> त्यांच्याकडे राव तात्या अं,
थांब.
अहो, आहेत ना बरेच आहेत थांबा की
बर का
मोज रे
जरा वेळ घ्या हो द्या हो द्या दबाव टाकू नका
एक दोन तीन
नाही हो दबाव नाही टाकला पाहिजे.
तात्या तात्या त्यांच्याकडं चौदा आहे चौदा
चार पा चौदा झाले आता पंधरा पंधरा
हा
ते आ-
हा पंधरा
पंधरा लोक आहेत हा हा ठीक आहे संजू शेठ तुमच्या बाजूने पंधरा मत आहेत.
पलीकडे पंधरा
आणखीन कोणाला द्यायचे का?
इथली मोजा की ही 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 चार पाच मोजा की
कुठली? हा पण ह्यांनी बोटच नाही वर केलं हे तुमचे आहेत पंधरा आणि चार हे एकोणीस आणि तुमचे एक वीस मतदान त्यांच्या बाजूने ओके बसा खाली.
आमचे आहेच आहे. हे आमचे आहेच आहे. ये कोणी बर हा आता तुमचं.
आता ज्यांना ज्यांना सुभाषराव अध्यक्ष पाहिजे असं वाटत असेल तर त्यांनी हात वर करा.
हम्म हा
आंधळगाव करा सुभाषराव.
काय
हात हात वर करा.
स्वखुशीनं करा दबावात कोणी हात वर करू नका.
करा हा हा चालतं की हा.
हम्म
बाळासाहेब आप- हात वर करा बाळासाहेब अयो. अहो, बाळासाहेब आपल्या पार्टीचा हात वर करा तुम्ही.
आपला असला तरी मतदान झाल्यावर कोणी विचारतो परत?
दबाव दबाव टाकायचं काम नाही तात्या
बाळासाहेब.
बस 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 हा
हा, मग आपल्याला नाही होत तसलं
ए तात्या हे कुठं बसलाय मला दाखव.
आ- अहो आपलाच आहे.
बस
दोन ना एकच हात वर करा.
तुम्ही एक आहे एक एक हात वर करा एक.
हा
एकच हात वर करा.
कुठला करायचंय
मोजा मोजा
मोजा
मोजा ए मोजा नाग्या मोजते किती आहेत बघ
मोजा
तू पण मोज रे खंडू व्यवस्थित
हा
मी माझं मतदान ये विरोधात दिला अजून मला कोणी विचारणार नाही.
ना ना
मी नीट
बाळासाहेब
सत्तावीस आहेत तात्या आपली
सांगतोय
हम्म सत्तावीस झालेली येत
सत्तावीस.
बाळासाहेब आपलेच आहेत तात्या
नाही नाही आपलं अरे आपलं आपलं मला कोणी ग्रहित धरू नका.
बाळासाहेब
अजिबात गृहीत धरू नका त्यांना महत्वाचं मत
एका मतावाल्या तुम्हाला दाखवतोय बाळासाहेब काय ते नादाच आहे काय?
बाळासाहेब बाळासाहेब हा झालेलं इथं सरपंच हा बघा ही वीस आमची किती झाली?
झालं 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 झाले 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 हो सत्तावीस
सत्तावीस. नेहमीप्रमाणे तंटामुक्त समितीचा अध्यक्ष आमचा सुभाषराव झालेले आहेत.
सुभाष
टाळ्या वाजवा एकदा जोरदार. चला.
तात्या हात खाली करायचंय का?
हा झालं की मतदान झालं करा खाली.
तर या ठिकाणी तात्यांच्या मार्गदर्शनाखाली आहा, आमचा तंटामुक्तीचा अध्यक्ष झालाय तुमचा आणि दारुण पराभव झालेला आहे, टाळ्या.
नाही नाही रामभाऊ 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 निवडीमध्ये मी तुम्हाला विनंती
हा
कोणाचा दारुणी झाला पराभव
करतो
दा-
कोणाचा दारुणी पवार
दारुणी नाही बाळासाहेब दारुणी नाही दारुण असं म्हणायचं त्यांना. पण कुठल्या पक्षाचा हा तंटमुक्त अध्यक्ष नाही असं आपण समजून चाला कारण हा- मी मला
हम्म. हा
गावात.
विश्वास जर तुम्ही ठेवला बरोबर.
हा
सर्वांना बरोबर घेऊन कमिटी बरोबर घेऊन गावातील सगळे
झालं का ना तात्या बोललो का नाही ना काय बोललं काय म्हणते आता ही मी कुठल्याच पार्टीचा नाही म्हणजे माझा शेट अन पदावर गेला का नाही फुटला का नाही माणूस लगेच ह्याच्यासाठी
आत-
अहो.
म्हणत होतो की.